श्रोते हो नमस्कार. यावर्षी पंधरा ऑगस्टला आमच्या छोट्या बालचमूने ऑपरेशन सिंदूर विषयावर नाटुकलं सादर केलं. दी ब्ल्यू रेबेलियन या स्वातंत्र्यपूर्व काळातल्या शेतकऱ्यांच्या चळवळीची माहितीही स्वतः नाटुकलं लिहून दिली. म्हणूनच आज त्या बालचमूला तुमच्या भेटीला घेऊन आले आहे. पंधरा ऑगस्टला तुम्ही काय कार्यक्रम छान छान केले तर ते मी पाहिले, तर त्याबद्दल मला असं वाटलं की तुम्ही इतके लहान असून तुमच्या मनामध्ये हे विचार कसे आले, आणि म्हणून मी मुद्दाम तुम्हाला बोलवलंय. तर आता सगळ्यात पहिल्यांदा कोण बोलेल? ज्ञानराज.
सो
एक मिनिट, तुझ्या तुझे तू काय सादर केलं होतं, ती कोणता विषय होता?
माझा विषय ब्लू रेबेलियन होता.
हम्म
सो माझी जी स्कूल आहे सिटी इंटरनॅशनल, त्यामधून एक पुस्तक आहे हिस्ट्रीचं, अवर पास्ट थ्री.
हम्म हां
सो त्यामध्ये एक लेसन होता ज्याच्या ज्याच्यामध्ये असं लिहिलेलं की एक म्हणजे इंडिगो फार्मर्सच्या बाबतीत लिहिलेलं, इंडिगो फार्मर्सनी केवढं स्ट्रगल केलं.
हम्म
तर ते पाहून मी खूप असे असं खूप इमोशनल झालं वगैरे की नेमकी एवढं सफर केलं पण आपल्याला कसं नाही माहिती ते.
हम्म
सो I decided, me decide केलं की आपण आता ते लोकांना दाखवायचं आणि ॲज वेल ॲज म्हणजे की ते अजून एक हे देतो इन्स्पिरेशन की आताचे लोक डिवायडेड आहेत पण आधीचे लोक एकत्रित होते.
हम्म हम्म हे कसं कळलं तुला इतिहासाच्या पुस्तकामध्ये?
तिकट हां, कारण की हे बघा, त्या स्टोरीमध्ये एक एक दोन एक फार्मर होता आणि एक विलेज लीडर होता.
हम्म
विलेज लीडर खूपच जास्त वरती होता, तो विलेज लीडर खूप वरती होता आणि तो जो फार्मर होता तो पण खूप खाली होता.
त्याला तो इंडिगो लावायचा होता. इंडिगो लावा
पण त्यांनी आपल्या एकत्रितेमुळे ते दोघं जिंकले. जर ते एकत्र आलेच नसते तर जिंकलेच कसे असते. तर आपल्याला सगळ्यांना मॉरल द्यायचा आहे की एकत्र राहावा आणि एकत्रच आपण जिंकू शकतो.
आणि जो जो लीडर होता त्याला इंडिगो लावायचा होता, पण ते शेतकरी होते, इंडिगो त्यांच्या ह्याला जमिनीला खराब करत होता, मग त्यांना लावायचा नव्हता, पण त्याला हवे होता, मग ते भांडत होते दोघं.
हम्म जमिनीला मारक ठरणार होता. हम्म सक्ती.
आणि हा ब्ल्यू रेबिलियन करण्याचा आमचा मुद्दा हा होता की आता कसं ज्ञानराजला आणि आम्हाला काही माहित नव्हतं ब्ल्यू रेबिलियन, बट त्यांचं ते पुस्तकात लिहिलं होतं, आम्ही ते वाचलं, मग
हम्म
त्यात सगळं दिलतं.
त्यामुळे ते आम्हाला त्याच्यामध्ये कळालं. तर असंच लोकांना अजून त्यांना माहित नसेल त्यांना आम्ही करून दाखवू शकतो ना की काय काय होतं घडलं.
बर.
The blue rebellion, प्रिय शेतकऱ्यांचा आवाज. नमस्कार, मी भार्गवी, मी निवेदक श्री विल्सन गोपाल.
शेतकरी रघु म्हणजेच ज्ञानराज, गाव प्रमुख चौधरी म्हणजेच शर्वरी, ब्रिटिश अधिकारी म्हणजे चंद्रजा. One one thousand eight hundred and fifty one मध्ये बांगलामध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय शेतकऱ्यांना आपल्या जमिनीवरती नीळ लागवड करण्यास भाग पाडले. जर त्यांनी नकार दिला तर त्यांना छळ सहन करावा लागला. पण नंतर शेतकरी उभे राहिले. ही ब्ल्यू रेबिलियनची कहाणी आहे. रघु झाडांना पाणी घालत आहे. तो काळजीत दिसत आहे. श्री विल्सन रागाने प्रवेश करतात. श्री विल्सन,
रघु रघु बोला, तुम्हाला तुमच्या जमिनीवर ह्या वर्षी इंडिगो लावायला लागाय लागेल, कोणताच निमित्त नाही.
रघु चिंताग्रस्त.
पण साहेब, इंडिगो आमच्या जमिनीला खराब करतो. इंडिगो लावल्यानंतर त्या जमिनीवर कुठलेही धान्य लावणे अशक्य होते.
मिस्टर विल्सन,
शांत जा, शांत जा. जर तुम्ही याला नकार दिला तर आमची लोक तुम्हाला धडे शिकवतील.
आता आम्ही तुमचं ऐकणार नाही. आम्हाला न्याय हवा.
सभा. गाव प्रमुख चौधरी पूर्ण गाव गावकऱ्यांना एकत्र करतो.
बंधू आणि भगिनीनो, आता पुरे झाले. आता आम्ही इंडिगो पिकवणार नाही, कारण की इंडिगो आमच्या मातीला खराब करतो आणि आता आम्ही एकत्र येऊन निर्णय घेऊ.
रघु,
इंडिगो शेती बंद करा. इंडिगो शेती बंद करा.
थांबा, तुम्ही असं करू नका. तुम्हाला इंडिगो लावायलाच लागेल.
नाही, इंडिगो आमच्या मातीला खराब करतो.
हे मला ऐकतच. थांबा थांबा, हे येथे काय चाललेले आहे? तुम्ही इंडिगो लागवड का थांबवली आहे?
आम्हाला इंडिगो नाही पिकवायचं.
असे का? तुम्ही ब्रिटिश लागवडांचा उल्लंघन करायचं धाडस करीत आहात?
कारण की इंडिगो प्लांट आमच्या मातीला खराब करतो.
हल्ला. शेतकरी मिस्टर विल्सनला मारत असतात.
थांबा थांबा, हे नका करू असं, हे वाईट आहे.
आम्हाला न्याय हवाय.
आम्ही इंडिगो प्लांट पिकवणार नाही.
ठीक आहे, ज्यांना इंडिगो लावायचा आहे त्यांनी लावा आणि ज्यांना नाही पिकवायचं त्यांनी नका पिकवू.
आता भार्गवी, तू बोलशील. तुम्ही कुठला विषय घेतला होता यावर्षी?
यावर्षी आम्ही ऑपरेशन सिंदूर पण घेतलेला. ऑपरेशन सिंदूर घेण्याच्या मागे कारण असं होतं, कारण की यावर्षीच ते एवढं मोठ्या तिकडं हे झालेला, म्हणजे असं मुस्लिम लोकांनी कसं येऊन हे केलं आपल्या माणसांना. जसं की एक व्हिडिओ आलता मोबाईलवरती, तुम्ही पाहिला असेल, त्याच्यामध्ये एक काय काय लोक हे करत होते, झिपलाईन करत, मागेच ते गोळी लागलेली एका जणाला, ते तो पण त्याच्यात रेकॉर्ड झाले. ते पण आपण सगळ्यांनी बघितलं की कसं घाण मारलं गेलं गोळीनी. काय काय लोक एन्जॉय करत होते तरी मारलं गेलं.
आणि मग त्यावेळेस ना त्यांनी हे पण विचारलं होतं की त्यांचा धर्म काय, कोण मुस्लिम आहे कोण हिंदू आहे, त्याच्यानुसार त्यांनी मग त्यांना मारलं.
हं.
त्यावेळेस पण एक बाई होती किंवा शी ती नाही का ती हे बोलायला लागलेली.
हो, तुमच्या तुम्ही जो परफॉर्म केलात त्याच्यामध्ये ती म्हणते अल्ला अल्ला, मग तिला त्यांनी सोडलं, म्हणजे तुम्ही ते सगळं डीपली पाहिलं होतं आणि त्याच्यावरनं तुम्ही कॉन्सेप्ट तयार केली.
हो, आम्ही ते सगळं टीव्हीला बघितलेलं न्यूजला की कशी ती बाईने अल्ला अल्ला बोलले, मग ते त्या लोकांनी तिला मारलं नाही. आणि खूप लोक अशी नवीन फिरायला आलती. तर माझं आमचं पण म्हणणं असं आहे की फिरायला जातात तर तुम्ही सेफ्टी पण ठेवा जरा, काय आहे की नाही, आणि सगळं रिसर्च वगैरे करून
पण हा धोका आधी माहितीचा नव्हता ना?
बट असं थोडी सेफ्टी पाहिजे. आणि ते काश्मीरमध्ये पण ते काश्मीर अशी जागा की सगळ्यांना अशी एन्जॉय वगैरे करते येते आणि असं ऍक्सिडेंटली असं घडले ते अनएक्सपेक्टेडली.
पाहिजे. हा, बरोबर. तर आता मला आता मगाशी बोलताना तुम्ही म्हणाला की दरवर्षी पंधरा ऑगस्टला तुम्ही असा काहीतरी विषय घेता.
हो, आम्ही काय झालं ऍक्च्युली ना, आम्ही सगळी खेळत होतो. आम्ही खेळताना असं बसून बोलतो असं थोड्या वेळ, आणि त्या
हं.
आम्हाला फिलिंग्स आली.
बोलण्यामध्ये आम्हाला अशी एक फिलिंग आली की आपण एवढं सगळं घडतंय आपल्या देशामध्ये आणि आपण काहीच माहित नाही लोकांना, खूप लोकांना इंटरेस्टच नाही यार. मग आपण काहीतरी परफॉर्म करून त्यांना दाखवू शकतो, त्याने थोडं त्यांना हे तर कळलं ना की काय काय घडलं, मग थोडं थोडं इंटरेस्ट वाढू शकतो त्यांचा.
हं. मग त्यासाठी याबद्दलची माहिती मिळवण्यासाठी काय केलं तुम्ही?
आम्ही याबद्दल माहिती बनवण्यासाठी जसं की ह्यांनी सांगितलं ते ब्ल्यू रेबिलियनचं ह्याच्या पुस्तकात होतं, तसं बुक्समध्ये पण आम्ही खूप बघितलं तर काय याच्यामध्ये मिळते, जसं की स्कूल लायब्ररीमध्ये आम्ही रीडिंग बुक्स बघतोय, इश्यू करायला ते त्यात कुठलं आहे का, ते आमच्या रिलेटेड आहे का.
हं. हं.
मग असे जसं की आता ऑपरेशन सिंदूर, परत मग ब्ल्यू रेबिलियन, तर ब्ल्यू रेबिलियन खूप लोकांना माहितीच नाही ते. तसं अजून भारताने पण त्याच्यावरती काहीतरी रिॲक्शन घेतले आहेत, जसं की मोदींनी यांच्याकडे लक्ष देऊन त्यांनी एक हे केलं ऑपरेशन सिंदूर, मिशन सिंदूर, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या भारतासाठी लढलंय. त्यांनी हे मुस्लिम लोकांवरती किती हे अजून त्यांच्यावर अटॅक्स वगैरे केले.
पाकिस्तान हा पहलगाममध्ये काय अटॅक केला तो पण माहिती आहे का तुम्हाला?
हो, त्यांनी ते काहीतरी वरतून ते, आणि आपल्या ह्याच्यात पण ते मॉक ड्रिलचं झालं ते सगळे स्विचेस वगैरे ऑफ करून मग आपल्याला फक्त घरात राहायचं, कारण की मग जर त्या टायमिंगला जर ते पाकिस्तान आहे ना, त्यांनी आपलं लोकेशन हे करून ते काहीतरी बॉम्ब वगैरे फेकू शकतात आपल्या घरात, म्हणून त्यावेळेस नाही का ते सांगितलेलं मॉक ड्रिल करा,
अलर्ट.
Mock drill.
Alert आलं, अलर्ट मेसेज की आपले सगळे स्विचेस ऑफ करा, काही चालू नका ठेवू, नाही तर तुम्हाला वॉर्निंग देते. तर ट्रायल पण झालं डेमो त्यावेळेस ते.
Mock drill.
आणि कारण की आपल्या इथं कोथरूडमध्ये पुण्यामध्ये एक जवळ ते एन डी ए पण आहे आणि त्यामुळे मग त्यांना ते आरामात आपलं कळू शकतो, त्यामुळे ते हे पण होतं.
हं.
तर असेच खूप काही स्टेप्स घेतलेले, खूप काही स्टेप्स घेतलेले भारताने त्याच्यासाठी, आणि आपण त्याच्यामध्ये सक्सेसफुल झालो.
धोका होता. हं. त्याचा आपल्याला अभिमान आहे सगळ्यांना.
आणि मी
अभिमान पण आहे आपण, आणि आपण त्यामध्ये सक्सेसफुल पण झालो आहे.
आणि आणि तो अभिमान दाखवण्यासाठी पंधरा ऑगस्टला तुम्ही हा विषय घेतला.
हो.
आणि आम्हाला एवढं पण कळालं की मिशन सिंदूरचं नाव मिशन सिंदूरच का ठेवलं?
जे मुस्लिम लोक, हा, खूप जणांचे
खूप जणांचे सिंदूर गेले,
खूप जणांचे.
मुस्लिम लोकांनी सिंदूर हे उजळले.
उजडले.
त्यामुळे आपल्याला काहीतरी करायला हवं व त्यांच्या सन्मानामध्ये
हं.
त्यांनी किती हे केलं.
की त्यांनी हे मग त्यावरून त्यांनी मिशन सिंदूरचं नाव ठेवलं.
ते ओके ओके.
नमस्कार, मी निवेदक म्हणजे शर्वरी आणि मीरा रोहनची चुलत बहीण. गो समीर समीर म्हणजे गोपाल.
नमस्ते, मी आहे महाराष्ट्राचा तरुण मुलगा.
मी रोहन, समीर समीरचा मित्र.
थोडस राहू दे मला बाय, एवढं.
आम्ही दोघी आतंकवादी.
मम्मी.
रोहन, आपली बस तर दहा वाजता येणार होती ना?
हो रे, पण काय माहिती का नाही आली.
चल आता आपण त्या कंपनीला फोन करूया.
हॅलो, जम्मू ट्रॅव्हल्स का? जम्मू ट्रॅव्हल्स का?
हो, सांगा ना.
आमची बस दहा वाजता येणार होती, अजूनही आली नाही.
बसमध्ये काही टेक्निकल इश्यूज आहे मुळे बस उशिरा येणार आहे. बस बस दुपारी तीन वाजता येणार आहे.
काश्मीरमध्ये.
अरे मीरा, तू इकडे कशी?
मी इथेच राहते काश्मीरमध्ये.
आम्ही इथं फक्त फिरायला आलो होतो, पण आमची बस चुकली.
मग चला माझ्यासोबत.
आपण जाऊन त्यांच्यावर हल्ला करूया.
हाच तो टाइम आहे, चला.
थांबा, खाली बसा लगेच.
खाली बसा. जे मुस्लिम आहेत त्यांनी बाजूला जावा, जे हिंदू आहेत त्यांनी इथं थांबा.
तिथं थांबा. ही नवा ही अल्ला अल्ला बोलत आहे, ही नक्कीच मुस्लिम असणार आहे.
अच्छा अच्छा ठीक आहे, चला हाच चान्स आहे.
हे दोघं तू जा लवकर बाजूला. आणि तुम्ही दोघं हिंदू आहात ना?
अच्छा ठीक आहे.
जायचं.
हा हा चला चला.
आहे.
आता आतंकवादींचं खूप झालं. आता आपण त्यांच्याकडून बदला घेऊनच राहणार. आता आपण मिशन सिंदूर करणार आणि यांना धडा शिकवणार.
Thank you.
You.
Sharvari, तुझा भाग काय होता ह्याच्यामध्ये?
मी यातमध्ये डान्स आणि सॉन्ग घेतलेलं.
हां.
म्हणजे आम्ही असं ब हिचं नाव चंद्रजा आहे. आम्ही दोघींनी मिळून डान्स आणि ह्याचं घेतलेलं स्टेप्स ते.
हा, मग डान्स कोणता होता? शब्द काय होते?
लह त्या डा डान्सचं नाव लहरा दो होतं.
लहरा दो गाण्याचं नाव. आणि स्टेप्स आम्ही ठरवलेले, अ, ज्या तो पॅटर्न जो होता गाण्याचा त्यावरून आम्ही स्टेप्स ठरवत होतो की कोणते स्टेप्स त्याच्याबरोबर म्हणजे मॅच होतील.
मॅच होते.
हां,
देशभक्तीपर गीत आहे ते, म्हणून तुम्ही पंधरा ऑगस्टसाठी ते निवडलं.
हो. आणि आम्ही नेहमी पंधरा ऑगस्टला डान्स ठेवतोच.
ओके.
कारण थोडी एंटरटेनमेंट आणि आपल्या गा देशाचं थोडीशी माहिती, गाणी वगैरे असं स्वतः. हां हां.
देशभक्तीपर गीतं पाहिजेत आणि
आणि ते वंदे मातरम पण त्यांनी सजेस्ट केलं की आपण ठेवूया असं.
वंदे मातरम.
ते नाही का ते इंडिपेंड जनगणमन सगळं त्यांनीच सजेस्ट केलं की आपण असं ठेवू.
ठेवू म्हणून. तुझा काय विषय होता गोपाळ?
प्लेज आपल्या देशासाठी आपल्या मनातला प्रेम दाखवायसाठी आम्ही प्रेम निवडलं.
बर, म्हणजे शाळेमध्ये तर तुम्ही म्हणता, मग तुम्ही पालकांना पण त्या दिवशी म्हणायला लावली प्रतिज्ञा.
हो.
मग एखादं वाक्य म्हण त्यातलं.
India is my country. All Indians my my brother and sister. I love my country and I am proud of it.
Good.
Is my country. All Indians are my brothers and sisters. I love my country and am proud of its rich and varied heritage. I love my country and I am proud of it. I love my parents, teachers and all elders. Respect and treat everyone with courtesy. To my country and my people, I pledge my devotion. In their well-being and prosperity, I love my happiness. Jai Hind. Thank you.